छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणात एक मोठी आणि धक्कादायक अपडेट समोर येते, ज्यामध्ये काळी जादू आणि गुप्तधन याचं कनेक्शन समोर असल्याचे पुराव्यानिशी पोलिसांनी उघड केलंय. ज्या व्यक्तीनं लड्डा यांच्या संपत्तीची टीम खोतकर आणि त्याच्या टोळीला दिली होती त्या भोंदूबाबा असलेल्या देविदास शिंदेला गुन्हे शाखेने अटक केली असून त्याची चौकशी सुरू केली आहे. जशी त्याला अटक करण्यात आली तसे त्याचे अनेक प्रताप समोर यायला सुरू झालेत. मुळात या दरोड्यात त्या टोळीला सोन्या चांदीऐवजी दुसरंच काहीतरी हवं होतं, पण ते त्यांना न मिळाल्यानं त्यांनी सोनं आणि चांदीवर डाव मारला. शिंदे हा एका शाळेच्या बसवर चालक म्हणून काम तर करतोच, पण त्याला काळी जादू आणि गुप्तधन शोधण्याचा नाद देखील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी पुराव्यानिशी अटक केलेला भोंदूबाबा देविदास शिंदे नेमका कोण आहे आणि त्याचे काय काय कारनामे समोर आले, या दरोड्यात खोतकरच्या टोळीला सोन्या चांदीऐवजी नेमकं काय घेऊन जायचं होतं, याची सगळी स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. पंधरा मेच्या मध्यरात्री छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगरातील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर अमोल खोतकर आणि त्याच्या पाच साथीदारांना दरोडा टाकत साडेपाच किलो सोनं, बत्तीस किलो चांदी, एक मोबाईल आणि सत्तर हजार रुपये रोख रक्कम चोरल्याची घटना घडली आणि मोठी खळबळ उडाली. तब्बल दहा दिवसाच्या तपासानंतर पंचवीस मे रोजी पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली, तर सव्वीस मे रोजी टोळीचा प्रमुख अमोल खोतकरचा अटक करताना एन्काउंटर झाला. त्यामुळे चोरीला गेलेल्या संपत्तीचं गूढ कायम राहिलं. पुढे या प्रकरणात पालकमंत्री संजय शिरसाट यांनी साडेपाच किलोपेक्षा जास्त सोनं चोरीला गेल्याची माहिती दिली, तर लड्डा यांनी ते आरोप नाकारले. यामुळे पोलिसांच्या तपासावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पण आता या सगळ्या प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती अशी आहे की या दरोड्यात काळी जादू आणि गुप्तधन याचं नवं कनेक्शन असल्याचं सांगितलं जातंय. घटनेच्या पंधरा दिवसानंतर तीस मे रोजी लड्डा यांच्या संपत्तीची माहिती अमोल खोतकर आणि त्याच्या टोळीला देणाऱ्या देविदास नाना शिंदे या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. शिंदे हा वडगाव कोल्हाटीच्या शिवाजीनगरात राहिला असून त्यानं लड्डा यांच्या घरात दहा कोटीचं काळेधन असल्याची टीप दिली होती. तो या प्रकरणातील आरोपी योगेश हसबे याचा मित्र असून शिंदेला त्याच्या मित्राकडून लड्डा यांच्या संपत्तीची माहिती मिळाली होती. हाच शिंदे लड्डा यांच्या बंगल्याजवळील एका मेडिकल चालकाच्या ओळखीचा सुद्धा असल्याचं बोललं जातंय. त्याच्याच दाखल्यानं ही माहिती अमोल खोतकर आणि योगेश हसबे याला देण्यात आली. लड्डा हे त्यांच्या पार्टनरसोबत एक मोठा व्यवहार करणार असून त्यासाठी त्यांनी घरी दहा कोटी रुपये आणले आहेत. तसंच ती सगळी रोख काळी असल्यानं चोरी झाल्यास ते पोलिसात तक्रार देखील करू शकणार नाहीत, अशी माहिती शिंदेनं दिली आणि खोतकरनं दरोडा टाकला.
या दरोड्यात चोरांना सोनं आणि चांदीऐवजी हेच दहा कोटीचं काळधन पाहिजे होतं, पण ते न सापडल्यानं त्यांनी सोन्या चांदीवर डाव मारला आणि पळ काढला. तर गुन्हे शाखेने अटक केलेला भोंदूबाबा devidas shinde हा वाळूज महानगरातील एक इंग्लिश शाळेच्या बसवर चालक म्हणून तीन वर्षापासून काम करतोय. तर समोर येत असलेल्या धक्कादायक माहितीनुसार शिंदेला काळी जादू आणि गुप्तधनाचा देखील नाद होता. अनेक वेळा त्यानं गुप्तधनाच्या लालसेपोटी आठ ते दहा ठिकाणी खोदकामही केलं होतं. तो ज्या वाळूजच्या भागात राहतो तिथं त्याला भोंदूगिरी आणि गुप्तधन उकरून काढणारा बाबा म्हणून ओळखलं जातं. परिसरातील नागरिकांना त्यानं धन वाढवून देतो म्हणून अनेक वेळा थापाही ठोकल्याचं बोललं जातंय. तसेच तो एका राजकीय संघटनेचा पदाधिकारी सुद्धा असल्याची माहिती समोर आली. या भोंदूबाबावर याआधीही दोन हजार सोळामध्ये M I D C police ठाण्यात एक गुन्हा दाखल असून पोलीस अधिक माहिती शोधतायत. दरम्यान पोलिसांनी या घटनेत योगेश हसबेनं रेकी करण्यासाठी वापरलेली एक चारचाकी आणि दुचाकीही ताब्यात घेतली आहे. तसेच मोठ्या प्रमाणात सोनं देखील जप्त केल्याची माहिती मिळत आहे, पण पोलिसांनी त्याविषयी अधिकृत काहीही अजून तरी माहिती सांगितली नाही. या प्रकरणात आता भोंदूबाबा शिंदेसह आरोपीची संख्या वाढतच चालली असून त्यात आणखी चार आरोपींना अटक केल्याची बातमी समोर आली आहे, ज्यात त्यांच्या जवळच्या मित्राचाही समावेश आहे. सोबतच इतर काही लोकांच्या अजूनही चौकशा सुरू असून जसे त्यांच्यावरील आरोप निष्पन्न होतील तसं त्यांनाही अटक करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितले. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरच्या दरोडा प्रकरणात दिवसेंदिवस नवे धक्कादायक खुलासे होत आहेत. दरोड्याला पंधरा दिवस उलटून गेले तरी कोट्यवधी रुपयांचं सोनं चांदी अजूनही सापडलं नाही. पण भोंदूबाबा असलेल्या शिंदेच्या रूपाने जी माहिती समोर आली आहे ते काळेधन खरंच लड्डा यांच्या घरी होतं का, त्यात नेमकं किती तथ्य आहे हे समोर येणार का, अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. या प्रकरणातील भोंदूबाबा, काळी जादू आणि गुप्तधन कनेक्शनच्या घडामोडीकडे पाहता तुम्हाला काय वाटतं याविषयी आपलं मत कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.